आपल्याला अशी इडली आणि चटणी उपवासाची बनवायची. वरंदूळ आणि साबुदाणा आणि बटाटा घेऊन त्याची बनवायची. त्याच्यात पण आळू, याच्यात नाही मी बटाटा टाकला, साबुदाणा आणि वरईची आपल्याला अशी बनवायची. चला बघू साहित्यानं कृती बघूया. तर मैत्रिणींना आज एकादशी आहे, तर आपण हे बघा एवढे उपवासाची वरई एवढी भिजत टाकू. आपल्याला इडल्या करायच्या आहेत उपवासाच्या. आणि हे साबुदाणा इतका साबुदाणा थोडा जास्त होईल म्हणून त्याच्यातला अर्धा म्हणजे अर्ध घेतलं आहे भांडं. आणि हे आपण धुवून आणि बरोबर 8-9 तास भिजून देऊ आणि संध्याकाळी ते करू आपण इडली. नमस्कार मैत्रिणींनो, आज एकादशी आहे, तर तुम्हाला एकादशीच्या खूप खूप शुभकामना. तर चला आपण आता इडली बनवूया. तर मी साबुदाणाने हे टाकलेलं आहे ना वरई, ते पाणी निथळून घेऊया खूप धुवून आणि ते मी भिजत टाकलेली. आता आपण ते मिक्सरला फिरून घेऊया. हे बघा पाणी मी ठेवलेलं नाही आहे, किंचित थोडंसं त्या हवे ते आपण हे करून घेऊया आणि मिक्सरला लावूया. हे बघा हे आपण मिक्सरला फिरून घेऊया. हे बघा आपण उपवासाचं शेंडा नमक टाकूया. हे बघा आणि मिक्सर फिरून घेऊया. हे बघा आपण 2 मिरच्या टाकूया ह्या. हे बघा 2 मिरच्या टाकल्या मी. आणि हे दही आहे ना हे पण टाकून घेऊया. हे टाकून आणि मिक्सर फिरून घेऊया. आपण तर मीठ टाकलेलं आहे इडलीला. आता हे परत आपण फिरून घेऊया हे बेटर. ही बघा आपली इडली. हे बघा असं बेटर केलेलं आहे, हे आपण काढून घेऊया. हे बघा मी काढून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही जास्त जाड नाही असं आपल्याला करायचं आहे. आणि ह्या इडली आपण लावूया. हे बघा आपल्याला साबुदाण्याचा कूट टाकायचा असलं तर आपण टाकू शकतो. हे बघा इनो आपण अर्धा चमचा आपण इनो टाकू. हे बघा हा इनो वापरलेला आहे मी. हे बघा अर्ध्याला जास्त आहे, तर हे आपण घेऊ याच्यामध्ये. किंचित पाणी टाकू याच्यामध्ये, किंचित आपण थोडंसं पाणी आणि घाटून घेऊया. हे बघा इनो टाकल्यानंतर आपल्याला लगेच करायचं आहे, हा बेटर लगेच करायचं आपल्याला. तर चला इडली लावून घेऊया आपण. हे बघा हे बघा हे अशी आपल्याला बेटर आपण तयार केलं कस्टिस्टन असं बेटर तयार केलं आपण. याला तूप लावून घेऊया. हे बघा हे तूप आणि पाणी येऊन द्यायचं. हे बघा इडलीच्या भांड्यात आपलं पाणी आलेलं आहे आणि आपण इडल्या लावून घेऊया. हे बघा या इडल्या आपण अशा लावून घेऊया.
मी दोन, हे बघा, एक हे भांडं लावलं मी, अजून एक लावूया आपण. हे बघा, याला पण तूप लावून घेऊया. तूप लावायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि हे आपण याच्यामध्ये टाकून इडली लावूया. हे बघा, आपलं थोडं पातळ झालं आहे, याच्याशी घट्ट करायचं जरा, म्हणजे खूप छान होतात इडल्या. हे बघा, हे आपण आणि याला बरोबर 10 मिनटं ठेवायचं आहे. हे बघा, लावून घेऊया आपण. हे बघा, इडल्या आपल्या किती सॉफ्ट आणि किती सुंदर झालेल्या आहेत. आता यांना आपण थंड झाल्याशिवाय आपण काढायच्या नाही, थंड होऊ द्यायच्या ना मग काढायचे. तर अजून एक भांडं आपल्याला करायचं आहे, तर आपण थंड होऊ देऊया. हे बघा, आपलं थंड झालेलं आहे. किती सुंदर इडल्या निघतात बघा आपल्या. आपल्याला दुसरं भांडं पण लावायचं आहे. हे बघा, पातळ झालं तरी काही हरकत नाही, छान इडल्या होतात. हे बघा, हे आपल्या उपवासाच्या इडल्या तयार आहेत. हे बघा, असं जरा थंड करायचं, थंड केल्या का मस्त निघतात. या सगळ्या इडल्या आपण काढून घेऊ. हे बघा, आपल्या इडल्या तयार आहेत. कशी वाटली रेसिपी? किती सॉफ्ट आणि किती सुंदर इडल्या झालेल्या आहेत उपवासाच्या. आणि आपण याच्याबरोबर चटणी करूया, तर नंतर मी दाखवते. ही बघा, आपली इडली आणि चटणी तयार आहे. छानपैकी इडली चटणी आपली तयार आहे. भेटूया पुढच्या रेसिपीला.